नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण 36 साईजच्या ब्लाऊजसाठी कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात. तर आपण 36 साईजच्या ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पॉईंट जे आहे ते सर्व लक्षात येतील. तर बघा मैत्रिणींनो, इथं मी आपण तुम्हाला इथं डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपण इथं बंद बाजू आपल्या साईडला ठेवलेली आहे, समोर बाजू खुली आहे. तर बघा, डबल फोल्ड पेपर का घ्यायचा, तर पाठीमागचा समोरचा भाग आपण एकाच वेळेस काढतो, त्यावेळेस पेपर हलू नये म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घेत असतो. आणि तुम्ही खुल्ला घेतला तरी चालेल, पण पेपर हलू शकतो म्हणून आपण डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तयार ब्लाऊजची उंची 14 आहे, 1 इंच मार्जिन मिक्स केलं म्हणजे आपण इथं 15 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. 15 इंचावरती मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला इकडच्याही साईडला 15 इंच घ्यायचं आहे आणि हे जे आहे ते पट्टीनं मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे उरलेला आपण एक्स्ट्राचा जो कपडा आहे, पेपर आहे तो कट करू शकतो. त्याच्यानंतर आता आपण बघा काय करायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, इथं आपण गळा रुंदी घ्यायची आहे. आपण उंची घेतलेली आहे, गळा रुंदी आपण 36 साईजचा ब्लाऊज आहे, गळा रुंदी 2.5 इंच घ्यायचं आणि शोल्डर आपण 3 इंच. तर बघा, आपण ज्या ठिकाणी गळा रुंदी घेतलेली आहे त्या ठिकाणी आपण आपल्या समोरील गळ्याची उंची घ्यायची आहे. तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार तुम्हाला इथं उंची घ्यायची आहे. तर 5.5 तयार आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन म्हणजे 6 इंच इथं उंची गळ्याची समोरील गळा घेतलेला आहे आपला. इथंही 2.5 इंच बघून मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पट्टीनं मार्क केलेलं आहे आणि आपण इथं गोलाकार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण इथं मुंडा घेतलेला आहे, मुंडा आपला 6 इंच आहे. इथंही आपण 3 इंच आहे का बघूनच घ्यायचं आहे. तर आता पट्टीनं हे जे आहे ते आपण मार्किंग करून घेऊयात. आता आपण आपल्याला छातीचा चौथा भाग आपलं आणि जे आपलं छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन आहे ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथं बघा आपलं 9 इंच छातीचा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि हेही आपण मार्किंग करायचं आहे. तर आपण खालच्याही साईडला माप टाकायचं आणि मगच मार्किंग करायचं, म्हणजे जास्त कमी होणार नाही. तर बघा इथं आपण तयार केलेलं आहे. तर आता आपण इथं मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. मुंडा आपल्याला पाठीमागचा मुंडा 1.5 इंच आणि समोरचा 1 इंच. तर आपल्याला हे आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता आकार आपले कसे छान आलेले आहेत मुंड्याचे. गोल आकार देऊन झालेला आहे मुंड्याला. मुंड्याचे आकार दिल्याच्या नंतर आता आपण इथं क्रॉसपट्टी काढायची आहे. क्रॉसपट्टी ही आपल्याला इथं 3 सव्वा 3 इंच तुम्ही इथं घेऊ शकता. इथं मी समोर 3.25 इंच घेतलंय, इथं 2.5 इंच घेतलेलं आहे. इथंही परत 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. हे पट्टीने जोडायचं आहे आणि मग आपल्याला क्रॉसपट्टीला आपल्याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपली क्रॉसपट्टी किंवा तुम्ही एक पट्टी म्हणू शकता. असा आकार दिल्यामुळे कटोरी व्यवस्थित निघते आपली आणि ब्लाऊजही आपला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसतो, परफेक्ट छातीमध्ये ब्लाऊज बसतो. म्हणून वरच्या साईडला आपल्याला असा कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. हे आपल्याला एक पट्टी किंवा क्रॉसपट्टी तयार झाली. समोरचा गळा, मुंडा, शिलाई मार्जिन, छातीचा चौथा भाग. आता आपण कटोरीचं माप टाकायचं आहे. कटोरीचं माप टाकताना शिलाई मार्जिन, छातीचा चौथा भाग, छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन म्हणजे 10.5 इंचाचा मध्ये काढायचा आहे. 10.5 इंचाचा मध्ये येतो आपल्याला 5.25 इंच. तर तुम्हाला गणित जर जमत नसेल तर तुम्हाला कुठलंही गणित न करताही आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकतो. म्हणजे आता आपल्याला गणित केलेलं आहे, आपण चार्टनुसार मापे टाकली, ब्लाऊज किती साईजचा आहे बघायचा आणि त्याच्यानुसार मापं टाकायचे. आता छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन जे आहे त्याचा असा मध्ये काढायचा. कुठलंच आपल्याला गणित करण्याची गरज नाही, आपण ही इथं मार्किंग केलेलं आहे. त्याचबरोबर वरती 1 इंच घ्यायचं आहे फक्त. त्याच्यानंतर 1 इंचाचा मुंडा आहे तिथून खाली आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि हे जे आहे ते असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे कटोरीचं मार्किंग एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप सोप्या पद्धतीने मी इथं तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं मार्किंग करून दाखवलेलं आहे. आता हे मार्किंग केलेलं आहे, आपण कटिंग करायचं आहे. कटिंग करताना आपण इकडच्या साईडने कट करून घ्यायचं आहे. जे 1.5 इंच मार्जिन आहे तिकडच्या साईडने आपल्याला कट करायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आपण आता आपल्या चॅनलवरती दररोज एक साईजचं कटिंग बघूयात. अगोदर आपण 30 साईजचं बघितलेलं आहे, आता 36 साईजचं बघितलेलं आहे. अशाच पद्धतीनं आपण 28 ते 48 साईजपर्यंत जे कटिंग आहे ते दररोज एका व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण असं कटिंग बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक साईजचा ब्लाऊज सहजपणे कट करता येईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या आणि रोजचे रोज कटोरी ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आता आपण गळा रुंदीपर्यंत कट केलेला आहे आणि इथून खाली आपल्याला दोन्ही भाग जे आहे ते वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत. दररोज मी तुम्हाला अशाच पद्धतीनं कटोरी ब्लाऊजचं पूर्ण कटिंग दाखवणार आहे. प्रत्येक साईज दररोज वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं वेगळ्या वेगळ्या साईजचं करून दाखवणार आहे. तर इथं तुम्हाला कटोरीची उंची थोडीशी, कटोरीचं म्हणजे माप जास्त, कारण आपण ब्लाऊजची उंची तयार 14 घेतलेली आहे, शिलाई मार्जिन 1 इंच असं 15 इंच आहे, त्यामुळे कटोरी थोडी उंचीमध्ये जास्त दिसत आहे. तर मापानुसार तुम्ही उंची जर कमी घ्यायची असेल तर घेऊ शकता ब्लाऊजच्या मापानुसार. 1 इंचाचा मुंडा कट करायला विसरायचं नाही. हे आपण साईडला ठेवू आणि पाठीमागच्या भागाचं बघूया. पाठीमागच्या भागामध्ये आता आपल्याला जेवढा तुमचा ब्लाऊजची उंची आहे पाठीमागच्या गळ्याची तेवढी घ्या. इथं 8.5 आहे, आपण अर्धा इंच मिक्स केलेला आहे म्हणजे 9 इंच घेतलेला आहे. 9 इंचावरती मार्किंग करायचं आणि हे असं जोडून घ्यायचं आहे. आणि इथं चौकोनी किंवा गोल आकार तुम्हाला जसा पाहिजे तसा देऊ शकता. शक्यतो चौकोनी आकार दिला ना त्याच्यानंतर तुम्हाला जो हवा तो आकार देऊ शकता. त्यामुळे चौकोनी आकार देऊन पेपर कटिंग केला आणि परत अस्तरवरती मार्किंग करून जो पाहिजे तो आकार तुम्ही सहजपणे देऊ शकता. चौकोनी आकार आपला तयार झालेला आहे.
तर आता आपलं कटोरी वाढवणी आणि बाहीची कटिंग राहिलेलं आहे. तर बघा आता आपण बाहीचं कटिंग करण्यासाठी पेपर घेतलेला आहे. आपली बाहीची उंची किती आहे? 5 इंच आहे. तयार उंची 5 इंच आहे. मार्जिनसाठी आपण अस्तरचा आणि बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल त्या पद्धतीने इथं मिक्स करायचं आहे. इथं आपण बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी करूया, सॉरी अस्तरच्या ब्लाऊजसाठी म्हणून 5.5 इंचच मी इथं घेतलेला आहे. हे अर्धा इंच मार्जिन आहे आपलं. तर आता आपण उंची घेतलेली आहे, एक्स्ट्राचं इकडचं कट करणार आहोत आपण. छातीचा चौथा भाग बाहेर रुंदीसाठी वापरायचा, म्हणजे छातीचा चौथा भाग आपला इथं किती 9 इंच आहे. 9 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर बघा इथं उंची आपण 5 इंच बाहीची आहे. 5 इंच बाहीची उंची असल्यास इथं आपण 2.5 इंच कॅपाईट घेत असतो. बाहीच्या उंचीनुसार आपण नेहमी कॅपाईट घेत असतो. त्याच ठिकाणी इथं 1.5 इंच आपण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण खालच्याही साईडला 1.5 इंच घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे दोन्ही पॉईंट आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे. हे आपलं बाहीचं आकार देऊन झालेले आहेत. आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. दंडघेर आपल्याला 6 इंच, 1.5 इंच मार्जिन, हे क्रॉसमध्ये जोडायचं, हे कट करायचं आहे आपल्याला असं. आणि कटिंग करताना आपल्याला 1.5 इंचाचं मार्किंग केलं ना तिथवर कट करायचं आणि त्याच्यानंतर मग बाहेरचा बाजू कट करायची. हे उचलून घ्यायचं आणि आतला आकार कट करायचा. बघा आपल्याला बाहीचा आकार ही आपला व्यवस्थित आलेला आहे.
प्रश्न पडतात की बाहीचे आकार व्यवस्थित येत नाहीत. आता मी जशा पद्धतीनं कटिंग केलं तशा पद्धतीने तुम्ही कट करा. हा आकार व्यवस्थित आला नंतर बाहीमध्ये चुन्ना पडत नाही, फुगा येत नाही, बाही ओढली जात नाही. परफेक्ट आपली बाहीचं कटिंग झालेलं आहे. आता आपण कटोरी वाढवून घेऊयात. सर्वात अगोदर जशाच तशी कटोरी मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर हे जे अंतर आलेलं आहे खालच्या साईडचं, जितकं अंतर येईल तितकं बघा इथं आपलं अंतर जे आहे ते बरोबर 5.5 इंच आलेलं आहे. 5.5 मध्ये काढायचं आहे, 2.75 इंचावरती मार्किंग करायचं आहे. इथं 2.75 इंचावरती मार्किंग केलं तिथं खाली 1.5 इंच घ्यायचं आहे. इकडल्या साईडला आपल्याला 1.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर 40 आतल्या ब्लाऊजसाठी, 40च्या पुढच्या ब्लाऊजसाठी किंवा 30च्या पुढच्या ब्लाऊजसाठी कटोरी कशी वाढवायची, म्हणजे हे वाढवायचं अंतर कुठल्या साईजला किती घ्यायचं, तर कटोरीचा चार्ट जो आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. म्हणजे तुम्ही कुठल्याही साईजचा ब्लाऊज कट केला तर त्याप्रमाणे तुम्हाला ते अंतर घेता येईल. म्हणून इथं 1.25 1.25 इंच मी घेतलेला आहे. तर त्या व्हिडिओमध्ये पूर्ण साईजनुसार कशी कटोरी वाढवायची, अंतर किती घ्यायचं ते पूर्ण चार्ट लिहून दिलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघा, त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन. आणि बाही कटिंग चार्ट, कटोरी ब्लाऊज चार्ट हेही व्हिडिओची लिंक देणार, 30 साईजचा ब्लाऊज कटिंगची तेही लिंक देणार आहे. त्यामुळे तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. आता इथून आपण काही एक न घेता बरोबर असं क्रॉसमध्ये मार्किंग करणार आहोत. म्हणजे इथं जर एक्स्ट्रा घेतलं तर कटोरी समोरच्या बाजूला मोठी होते, गळा समोरचा गळा जो आहे ना तो मोठा होतो. इथं एकतरी गोल असता हा आकार इथला आणि पायपिंग करताना ओढलं जातं, त्यामुळं गोल आकार जातो आणि जास्त आपल्याला इथं पसर होतो म्हणून इथं आपण काहीच घेतलेलं नाही, फक्त मार्किंग केलेलं आहे. आणि इकडच्या साईडला घेतलं तर फक्त शिलाई मार्जिनसाठी पाव इंच घेत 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 आपल्याला या पॉईंटला गोल आकारमध्ये जॉईन व्हायचं आहे अशा पद्धतीने. हे टोक जे आहे ते दोन्ही एकमेकावर असे ठेवायचे. एक्स्ट्रा जे कमी जास्त असेल ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि टक्स घालताना, खालचा टक्स घालताना आपल्याला खालचा जो आहे तो 1.5 इंचाचा घालायचा आणि वरती जो आहे तो 2.5 इंचाचा घालायचा आहे. बघू शकता कसली परफेक्ट कटोरी आलेली आहे आपली एकदम. कधीच कटोरी बिघडणार नाही, चपटी होणार नाही, टोक जास्त कमी येणार नाही, परफेक्ट बसेल, म्हणजे अजिबात काहीच प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला इथं संपूर्ण कटिंग कटोरी ब्लाऊज दाखवलेला आहे. आणि आपला पाठीमागचा अशा पद्धतीने बघा पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. दुसरा कुठला व्हिडिओ पाहिजे असेल तेही सांगा. आणि दररोज आपण चॅनलवरती मी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक साईजचा व्हिडिओ दररोजच्या दररोज अपलोड होणार आहे कटोरी ब्लाऊजचा. तर व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की भेट द्या चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.